नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. चाहत्यांमध्ये भारत कुमार नाव असणारे ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचं निधन. ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचं निधन झालं. ते 87 वर्षाचे होते. मुंबईत कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. देशभक्तीपर चित्रपटांसाठी ओळखल्या जाणाऱ्या मनोज कुमार यांनी भारत कुमार या नावानंही ओळखलं जातं. रुपेरी पडद्यावर त्यांच्या खास अभिनय शैलीसाठी ते ओळखले जातात. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ट्विटरद्वारे मनोज कुमार यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यांनी तयार केलेल्या देशभक्तीपर चित्रपटांसाठी मनोज कुमार कायम स्मरणात राहतील, असं राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांचं मूळ नाव हरिकृष्ण गोस्वामी होतं. त्यांचा जन्म 1937 साली अबोटाबाद इथं झाला होता. आता ते स्थान पाकिस्तानात आहे. देशभक्तीपर मनोज कुमार यांनी अनेक सिनेमा केले, ते लोकप्रिय झाले. त्यामुळे त्यांचं नाव भारत कुमार असेच झाले.